बहुजन समाज पार्टीचा प्रदेश सचिव आहे आणि आज आम्ही इथं बहुजन समाज पार्टीतर्फे पूर्ण भारत स्तरावर जे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शन धरण्यात येत आहेत, त्याचाच एक भाग म्हणून आम्ही हे आयोजन केलेलं आहे. बंधूंनो, संसदेमध्ये अमित शहानी अत्यंत बेताळ वक्तव्य केलं आहे. त्यांनी बाबासाहेब बाबासाहेब म्हणण्याऐवजी देवाचं स्मरण केलं असतं तर स्वर्ग प्राप्त झाले असती, असं जे बोलले आहेत त्याचा आम्ही धिक्कार करायला आलो आहे. कारण आम्हाला जो स्वर्ग प्राप्त झाला आहे तो 1950च्या संविधानामुळेच प्राप्त झाला आहे. आमचा समाजाने, ह्या बहुजन समाजानं असंख्य वेळा सगळ्या देवादेवतींचा पूजा केली, पण 1950 पूर्वी हे कोणी देवदेवता आम्हाला प्रसन्न झालं नाहीत, ना लक्ष्मी झाली ना सरस्वती झाली. आम्हाला संविधानामुळंच आम्हाला जे काही मिळालं हक्क अधिकार ते संविधानामुळे मिळालेत आणि ते संविधान बाबासाहेबांच्या, महात्मा फुले, शाहू महाराज आणि बाबासाहेबांच्या संघर्षामुळे झालं आहे. आणि त्याच्यामुळं आमच्या महामानवाचा जो अपमान होतोय तो धिक्कारनीय आहे. आणि म्हणून आम्ही अमित शहाच्या विरोधात ही पूर्ण भारत स्तरावर आज बहुजन समाज पार्टी धिक्कार करते. काल परवाच आम्हाला तो आदेश आलेला आहे की त्या 24 तारखेलाच आपल्याला धिक्कार करायचा आहे. त्यामुळे आम्ही आज धिक्कार करत आहोत. आणि आम्ही अमित शहाला हे सांगू इच्छितो, तुम्ही भारताच्या ह्या लोकांना 21व्या शतकातल्या लोकांना 18व्या शतकात घेऊन जाऊ नका. तुम्ही गृहमंत्री आहात तर गृहमंत्री हा विज्ञानवादी असला पाहिजे. देवादेवतांची पूजा केल्यानं स्वर्ग प्राप्त होतो हे म्हणणं टोटल चुकीचं आहे आणि त्याचा आम्ही धिक्कार करतो.